मित्रांनो, G V S Academy सर्वांचं स्वागत. आज आपण G N M nursing कोर्सबद्दल सर्व माहिती मराठीमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हा कोर्स कोण करू शकतो, याची पात्रता काय असते, हा कोर्स करताना तुम्हाला खर्च किती येतो आणि कोर्स केल्यानंतर तुम्हाला पगार किती मिळू शकतो, तुमच्याकडे पुढे शिकण्याचा पर्याय याच्यामधून मिळतो का, या सर्वांची प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर घेऊया. video शेवटपर्यंत पहा, तेव्हा तुम्हाला पूर्णच्या पूर्ण GNM कोर्सबद्दल सर्व माहिती मिळेल. आता आपण या कोर्सचा शॉर्टकट रिव्ह्यू घेऊया की हा कोर्स नेमका काय आहे, याची पात्रता, याचा कालावधी कसा असतो. कारण की काही विद्यार्थी काही शॉर्ट्स रील पाहण्यामुळे त्यांना लगेच त्यांचा कोणताही video असेल तर तो त्यांना लगेच दोन ते तीन सेकंदामध्ये पूर्ण करायचा असतो. त्याच्यामुळे हा video आपण थोडा रिव्ह्यूमध्ये घेऊ की जर तुम्हाला हे एवढं समजलं तर तुम्ही पुढे video नाही पाहिला तरी चालतो, पण जर तुम्हाला हा कोर्स करायचा झाला तर तुम्ही शेवटपर्यंत हा video पहा. मित्रांनो, या कोर्सचा प्रकार हा डिप्लोमा म्हणून ओळखला जातो. जो तुम्ही GNM course करणार आहे तो एक डिप्लोमा कोर्स आहे. या कोर्सचा जो नाव आहे त्याला जनरल नर्सिंग अँड मिडवायफरी असं म्हणतात. या कोर्सचा जो कालावधी आहे तो साडेतीन वर्षाचा आहे. आता तो साडेतीन वर्ष कसे तर ते आपण पुढे पाहूया. याची जी पात्रता आहे ती दहावी प्लस बारावी, म्हणजे तुम्ही दहावी ते नंतर बारावी सायन्स केलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये पन्नास टक्के मिळायला पाहिजे, तेव्हा तुम्हाला ॲडमिशन मिळते. आता सायन्स प्रवाहच का, तर ते पण आपण समोर समजून घेऊया. त्यानंतर प्रवेश प्रक्रिया काय असते ते पहा. तर तुम्हाला गुणवत्ताच्या आणि प्रवेश परीक्षेच्या आधारे याची ॲडमिशन मिळत असते. या कोर्सची फी किती असते तर ते तुम्हाला टोटल फी ही अडीच लाखापर्यंत जाऊ शकते. म्हणजे तुम्हाला हा कोर्स करायचा असेल तर तुमच्याकडे अडीच लाखापर्यंत फी असायला पाहिजे, तेव्हा तुम्ही हा कोर्स पूर्ण साडेतीन वर्ष करू शकता. आता रोजगाराच्या संधी कुठे कुठे मिळतात तर क्षेत्र ही रुग्णालयामध्ये असतात. जे क्षेत्रीय रुग्णालय म्हणजे कळतं की जे ग्रामीण भागामध्ये असतात, जे आपण ज्या क्षेत्रामध्ये असतो, म्हणजे समजा तुम्ही एखाद्या गावामध्ये, तुम्ही शहरामध्ये असाल तर तिथे तुम्हाला हॉस्पिटलमध्ये nurse म्हणून घेतात. त्यानंतर तुम्ही नर्सिंग होममध्ये काम करू शकता, विद्यापीठामध्ये तुम्ही काम करू शकता. त्याच्यानंतर खाजगी रुग्णालय जिथे असेल तिथे तुम्ही काम करू शकता. त्यानंतर स्वयंसेवी संस्थामध्ये तुम्ही काम करू शकता. आणि तुमची जिथे जॉब प्रोफाईल कोणत्या प्रकारे असेल तर तिथे समजून घ्या. तुम्ही क्लिनिकल nurse स्पेशलिस्ट म्हणून काम करू शकता, कायदेशीर परिचारिका म्हणून, आणि त्यानंतर सल्लागार परिचारिका परिचारिका म्हणून काम करू शकता. त्यानंतर तुम्ही फॉरेन्सिक nurse म्हणूनही काम करू शकता. हे झालं या कोर्सबद्दल शॉर्टकट माहिती. आता तर पूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये समजून घेऊया. मित्रांनो, GNM कोर्सचा कालावधी किती असतो तर ते आपण सविस्तर बघूया. मित्रांनो, GNM हा कोर्स टोटल साडेतीन वर्षाचा आहे. आता साडेतीन वर्ष कसा, तर हा तीन वर्षाचा कोर्समध्ये तुम्हाला थेरी आणि प्रॅक्टिकलचे नॉलेज दिले जातं. त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला वैद्यकीय शास्त्राबद्दल संबंधित पूर्ण शिक्षण तुम्हाला तिथे दिलं जातं. आणि जे राहिलेले तीन जे शेवटचे सहा महिने असतात तर त्या सहा महिन्यामध्ये तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जाऊन nurse म्हणून इंटर्नशिप करायची असते. जेव्हा तुम्ही साडेतीन वर्षाचा हा कोर्स कंप्लीट करता तेव्हा तुम्ही एक as a G N M nursing म्हणून काम कुठेही तुम्हाला मिळू शकतं. हा झाला एका कोर्सचा पूर्ण कालावधी, म्हणजे टोटल हा कोर्स साडेतीन वर्षाचा असतो.
आता या GNM अभ्यासक्रमासाठी पात्रता कोणती असते तीच पाहून घ्या. तर मित्रांनो, जर तुमचं वय सतरा ते पस्तीस दरम्यान असेल तर तुम्ही हा कोर्स करू शकता. पस्तीस वर्षाच्या वरती तुम्ही हा कोर्स करता येत नाही आणि सतराच्या खाली तुम्हाला ॲडमिशन मिळत नाही. त्यामुळे तुमचं वय सतरा दरम्यान असेल तर तुम्ही याला ॲडमिशन घेऊ शकता. वयाच्या पस्तीसपर्यंत हा विषय हा कोर्स तुम्ही कंप्लीट करू शकता. आता राहिलं पुढचं, तर दहावी आणि बारावीच्या परीक्षेमध्ये तुम्ही कोणत्याही प्रवाहातून, आता हा लक्षात घ्या की कोणताही प्रवाह म्हणजे तुम्ही सायन्स, आर्ट आणि कॉमर्समधूनही ॲडमिशन मिळवू शकता, पण याची थोडी अट अशी असते, तुम्ही जर सायन्स बॅकग्राऊंडचे असाल तर तुम्हाला लगेच ॲडमिशन मिळते, बाकीच्यांना थोडा ॲडमिशनसाठी प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि तुम्हाला सायन्समध्ये पण चाळीस टक्के मिळालेलं पाहिजे, म्हणजे कमीत कमी तुमचे चाळीस टक्के मिळाले तर तुम्हाला ॲडमिशन मिळू शकते आणि जास्तीत जास्त किती मिळाले तर त्याचा फायदा असतो. आता त्याच्यानंतर असं तुम्हाला इंग्रजी सब्जेक्ट तुमच्या बा दहावी बारावीच्या दरम्यान असायला पाहिजे, म्हणजे तुम्ही जो तुमचा एक लँग्वेजचा सब्जेक्ट त्याच्यामध्ये इंग्लिश असायला पाहिजे, तेव्हा तुम्हाला पुढे ॲडमिशन मिळत असते. आता त्यानंतर जर तुम्ही परदेशातील विद्यार्थी असाल, म्हणजे बाहेर देशातून हा video पाहत असाल आणि तुम्हाला या भारतामध्ये GNM नर्सिंग करायचे असेल, I E L T S, त्यानंतर T O E F L आणि पी टी एल, आता ह्या सगळ्याचे लॉंग फॉर्म आपण डिस्क्रिप्शन लिंकमध्ये देणार आहोत, तुम्ही ती वाचून घेऊ शकता. ह्या एक्झाम तुमच्याकडे इंग्लिश भाषेचे नॉलेजसह तुमच्याकडे पास असायला पाहिजे, तेव्हा तुम्हाला इथे ॲडमिशन मिळत असते. आणि या सर्व अटी जो विद्यार्थी पूर्ण करतो त्याला GNM नर्सिंगसाठी ॲडमिशन मिळत असते. आता काही याच्यामध्ये अशी अट असते की काही विद्यार्थी काही असे मोठमोठाले महाविद्यालय की ते त्यांच्या स्वतःच्या परीक्षा घेत असतात, तेव्हा तुम्हाला तिथे ॲडमिशन मिळते. आणि त्यांची काही असे पण कॉलेज आहे की जम न घेता तुमच्या फक्त बारावीच्या टक्क्यावर तुम्हाला ॲडमिशन देत असतात. तर तुम्ही जिथे ॲडमिशन घेणार आहे तिथं परीक्षा आहे का ते चेक करा, नसेल तर तुम्ही डायरेक्टली बारावीची मार्कशीट देऊन तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. आता GNM कोर्ससाठी प्रवेश परीक्षा कोणकोणती असतात ते पाहूया. आता बारावीच्या परीक्षेतील कामगिरीच्या आधारे तुम्हाला क्रेडिट प्रकाशित करत असतं कॉलेज. त्यानंतर काही अशा संस्था आहे की त्या कार्यक्रमासाठी स्वतःच्या प्रवेश परीक्षा घेत असतात. मी सांगितलं की आपण काही असे काही मोठमोठे विद्यालय की ते स्वतःच्या परीक्षा घेतात, त्यांची लिस्ट जाहीर करून तुम्हाला ॲडमिशन देतात. आणि काही असे राज्यस्तरीय डिप्लोमा आहे त्याच्या आधारे तुम्हाला ॲडमिशनमध्ये असते. आता आपण ते पाहूया की GNM कोर्ससाठी काही प्रसिद्ध प्रवेश परीक्षा कोणकोणत्या. तर त्याच्यामध्ये पहिलं एम्स नर्सिंग प्रवेश परीक्षा आहे, ती ही भारतातली सर्व उच्च नर्सिंगसाठी एक्झाम मानली जाते. त्यानंतर बी एच यू नर्सिंग परीक्षा ही दुसरी नंबरची आहे. त्यानंतर J I P M E R nursing प्रवेश परीक्षा ही तिसरी एक्झाम आहे. त्यानंतर P G I M E R nursing exam ही पण एक चांगली एक्झाम आहे. त्यानंतर M G M nursing C E T nursing आपण म्हणतो ना, जर सी ई टी असते नर्सिंगसाठी ती ही सी ई टी एक्झाम आहे, ही तुम्ही देऊ शकता. त्यानंतर इग्नोमार्फत एक ओपन नेट एक्झाम होत असते, ती तुम्ही देऊ शकता. नाहीतर R U H S nursing परीक्षा ही लास्टवाली परीक्षा तुम्ही देऊ शकता. यापैकी कोणती एखादी एक्झाम तुम्ही दिली तर तुम्ही ॲडमिशन कोणत्याही कॉलेजमध्ये घेऊ शकता.
आता राहिला पुढचा विषय की या GNM कोर्सनंतर करिअर पर्याय कोणकोणते असतात. तर मित्रांनो, आपल्याला विद्यार्थ्यांना कोणताही कोर्स जर हा केला तर आपलं भविष्य याच्यामध्ये दिसत असतं, कारण की आपण भविष्याच्या हिशोबानेच हा कोर्स करत असतो. तर याच्यामध्ये खूप अशी मोठमोठे विभाग असतात, त्याच्यामध्ये नर्सिंगचा GNM नर्सिंग ज्यांनी केलं त्याची मागणी असते. तर आपण ते विभाग पाहूया की कोणकोणत्या विभागामध्ये तुम्हाला मागणी असते. तर पहिलं सर्वात पहिलं ते कम्युनिटी हेल्थ सेंटरमध्ये तुम्हाला काम करण्यासाठी चान्स मिळत असतो. त्याच्यानंतर गव्हर्मेंट त्यानंतर गव्हर्मेंट डिस्पेन्सरीमध्ये तुम्हाला काम मिळत असतं. त्यानंतर रुरल हेल्थ सेंटरमध्ये काम मिळतं, गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये काम मिळत असतं. त्यानंतर प्रायव्हेट हॉस्पिटल किंवा क्लिनिकमध्ये तुम्हाला काम मिळतं. ओल्ड एज होम असतात तिथे तुम्हाला nurse म्हणून काम मिळतं. त्यानंतर तुम्ही गव्हर्मेंट हेल्थच्या स्कीम असतात, गव्हर्मेंटच्या ज्या मोठमोठ्या स्कीम असतात त्याच्यामध्ये तुम्हाला काम मिळतं. त्याच्यानंतर एन जी ओमध्ये काम मिळत असतं आणि प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये तर केव्हाही जा तुम्हाला काम असतं. एवढ्या ठिकाणी एवढ्या मोठमोठ्या विभागामध्ये तुम्हाला नोकरी मिळत असते. आता या नोकरीच्या संधी कोणकोणत्या ॲज अ कसं म्हणजे तुम्ही हा कोर्स केल्यानंतर तुम्हाला नोकरी कशाची मिळत असते ते पहा. तर तुम्हाला हा कोर्स केल्यानंतर भारतामध्ये तुम्ही I C you nurse म्हणून काम करू शकता, त्यानंतर ज्युनियर nurse म्हणून काम करू शकता, त्यानंतर nurse ट्युटर म्हणून काम करू शकता, हेल्थकेअर how नर्सिंगमध्ये काम करू शकता, त्यानंतर staff nurse आहे, ट्रॅव्हलिंग nurse आहे, फिजिशियन nurse आहे, त्यानंतर फिजिशियन अटेंडन्स आहे, क्लिनिकल nurse आहे, कम्युनिटी हेल्थ केअर नर्सिंग आणि फॉरेन्सिक नर्सिंग आहे. एवढ्या प्रकारच्या नर्सिंगमध्ये तुम्ही ते आज कामं करू शकता. आता एन तुम्ही GNM हा कोर्स केला तर तुम्हाला पगार किती मिळू शकतो ते पहा मित्रांनो. सरासरी आता याचा पगार तुम्ही जिथे काम करता त्याच्यावर डिपेंड असतं. आता आपण सरासरी पाहू म्हणजे ॲव्हरेजमध्ये पगार पाहू की कोणाला कुठे मिळत असतो. जर तुम्ही एखाद्या चांगल्या नामांकित कॉलेजमधून एन जी एम कोर्स केला तर तुम्हाला कमीत कमी सुरुवातीला दहा हजारपासून अठरा हजारपर्यंत पेमेंट मिळत असते. आणि जसा जसा तुमचा अनुभव मोठा मोठा होत जाईल, वाढत जाईल, तसं तुम्हाला पस्तीस ते चाळीस हजारापर्यंत पेमेंट भेटू शकते. हे तुमच्या करिअर आणि क्षेत्रानुसार डिपेंड असतं. आणि लास्टमध्ये GNM नर्सिंगनंतर कोणकोणते कोर्स तुम्ही करू शकता, म्हणजे तुम्हाला आज तुम्ही पुढे जर शिकायची इच्छा असेल तर तुम्ही पुढचे कोर्स करू शकता. तर ते पुढील प्रमाणे तुम्ही GNM नर्सिंग केल्यानंतर तुम्ही बी एस सी नर्सिंगला ॲडमिशन घेऊ शकता. त्यानंतर पोस्ट बी एस सी नर्सिंगला ॲडमिशन घेऊ शकता. तुम्ही आज एम बी बी एस म्हणून डॉक्टरी बनू शकता. त्यानंतर तुम्ही बी डी एससाठी ॲडमिशन घेऊ शकता. त्यानंतर operation theatre technician O T T म्हणून काम करू शकता किंवा तिथे ॲडमिशन घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही medical लॅब टेक्निशियन, आपण ज्याला B M L T, D M L T, C M L T आणि लास्टमध्ये बी पी टी, तर एवढ्या प्रकारच्या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन घेऊन पुढे अभ्यास कसा कंटिन्यू ठेवू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला B M L T D M L टीबद्दल काही सविस्तर माहिती पाहिजे असेल तर वरती एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ते video पाहा, त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये नॉलेज दिलेलं आहे. मित्रांनो, हा video आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांपर्यंत तुमच्या शेअर करा ज्याला GNM नर्सिंग करायचे असेल. काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.